Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
अकोले तालुक्यातील बेलापूर गावात दुहेरी हत्याकांडातील आरोपी बापू अखेर 16 तासात जंगलातून अकोले पोलिसांनी पकडलाय. दोन हत्यांचं कारण त्यांनी सांगितल्याचं समोर आलंय. अकोले तालुक्यातील पठार भागातील बेलापूर गावात गजबजलेल्या भरवस्तीत दत्तात्रय प्रकाश फापाळे उर्फ बापू, वय 45 वर्ष, राहणार बेलापूर, तालुका अकोले याने जमीन वाटपाच्या व पैशाच्या किरकोळ वादातून एक सक्की भावजई तर तिला साथ देणारी दुसरी चुलत भावजई या दोघींचा भल्या मोठ्या धारदार कोयत्याच्या साहाय्याने निर्घृण खून केल्याची घटना सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी भर दुपारी 1 ते 2 वाजताच्या सुमारास घडली. तेव्हापासून आरोपी धारदार कोयता सोबत घेऊन पठार भागातील जंगलात फिरत होता. अखेर मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता संगमनेर तालुक्यातील भोजदरी गावातील जंगल रस्त्यावर त्याच्या मुसक्या आवळण्यात अकोले पोलिसांना यश आलंय. बेलापूर गावात भर दुपारी 1 ते 2 वाजताच्या सुमारास घडलेल्या भयान हत्याकांडानंतर आरोपी दत्तात्रय प्रकाश फापाळे उर्फ बापू रक्ताने माखलेला भला मोठा कोयता घेऊन गावातील रस्त्याने बदगी गावाकडे पायी चालत जाताना घटनास्थळावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला होता. दोन महिला घटनास्थळावरील रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडल्या असल्याची बातमी पसरताच अकोले पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळ गाठत पंचनामा करून आरोपीचा मागोवा घेण्यासाठी पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी दुहेरी हत्याकांडाची माहिती पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांना दिली. त्यांनी घटनास्थळावर येत वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार ठसे तज्ज्ञ पथक, श्वान पथक, फॉरेन्सिक तपासणी पथक घटनास्थळावर पाचारण करत आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी आरोपीच्या शोधासाठी police head constable Kishor Talpe, police Suhas Gore, police head constable Malunjkar, police constable Vijay Khade, police constable Kishor Phad यांचे पथक रवाना केले. तर इतर नातेवाईकांना देखील जीविताचा धोका असल्याची दाट शक्यता वाटू लागल्याने पोलीस अधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी संबंधित कुटुंबातील सदस्यांना पोलीस संरक्षण देण्यास एक पथक रवाना केले.
आरोपीची आई फुलाबाई प्रकाश फापाळे यांच्या डोळ्यासमोर सदर घटना घडली असून तिने घडलेला प्रकार पोलिसांना सांगितल्यानुसार श्वान पथकाने आरोपीच्या शोधात परिसरातील जंगल पिंजून काढलंय. या दरम्यान आरोपीचा सख्खा भाऊ अशोक फापाळे कोरोना कालावधीमध्ये मयत झाला होता. त्याच्या मयतीचा 50,000 रुपये खर्च आरोपीने केला असल्याने तर तो खर्च मयत सख्खी भाऊजई उज्ज्वला अशोक फापाळे वय 35 वर्ष, राहणार बेलापूर बदगी, तालुका अकोले हिनं दिला नाही. तर जमिनीच्या वाटपावरून देखील वारंवार भांडण होत होते. तर तिला वारंवार साथ देणारी मयत चुलत भाऊजाई वैशाली संदीप फापाळे वय 49 वर्ष, राहणार बेलापूर बदगी, तालुका अकोले ही देखील त्याचे सोबत वाद घालत होती. आरोपीचा सक्का भाऊ मयत झाल्यानंतर मयत सक्की भाऊजाई उज्ज्वला हिने आपली 2 लेकरं घेऊन पुणे येथील चाकण गाठले. तिथे कामधंदा करून आपला उदरनिर्वाह करत होती, तर अधूनमधून आपल्या शेतीकडे लक्ष देत होती. या दरम्यान मयत उज्ज्वला शेतीतील सोयाबीन काढण्यासाठी घरी आली होती, तर आपली 2 लेकरं बदगी येथील मामाच्या घरी ठेवली होती. परंतु आरोपी बापू तिला सोयाबीन काढू देत नव्हता, तर तिच्या मयत पतीच्या अंत्यविधीला केलेला 50,000 रुपये खर्च मागत होता. परंतु मयत उज्ज्वलाकडे देण्यासाठी पैसे नसल्याने ती पैसे देण्यास टाळाटाळ करत होती. तर नवरा माझा तो तुझा भाऊ होता, पैसे देणार नाही यावरून त्यांच्यात वाद झाला. त्यानंतर आरोपी बापू घरी जाऊन झोपला. तर आरोपी बापू घरात झोपला असताना या दोघी घटनास्थळावरील घराबाहेर बसून आरोपी बापू याला शिवीगाळ करत होते. तर गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात आरोपी बापू याला आळेफाटा येथे काही लोकांच्या मदतीने मारेकरी घालत मारहाण झाली होती. हा सर्व राग अनावरण झाल्याने आरोपी बापूने घरातील कोयता उचलत घराबाहेर येऊन दोघींवर सपासप निर्दयी वार करत जीवे ठार मारलाय. तर घटनास्थळावर रक्ताचे पाट वाहत असतानाच आरोपीने हत्यार घेऊन घटनास्थळ सोडलंय. तर जंगल जंगल रात्रभर फिरत राहिला असे आरोपीने कबुली दिले असल्याची माहिती समोर येते. घटनास्थळावरून आरोपी हातात धारदार कोयता घेऊन बदगी गावच्या दिशेने गेला, तर रात्रभर जंगलात फिरत राहिला. सकाळी भोजदरी गावातून कोठे बुद्रुक गावच्या जंगल रस्त्याने आरोपी चालत असल्याने एका ग्रामस्थांनी ओळखले. त्यांनी बेलापूर गावात संपर्क साधून सदर माहिती दिली. या दरम्यान police constable Kishor Talpe, police Suhas Gore यांनी भगवानदादा काळे, महेशदादा जगताप, प्रवीण महाले, संतोष जाधव सह बेलापूर ग्रामस्थांच्या मदतीने आरोपीला भोजदरी गावच्या जंगल रस्त्यावरून अटक केली आहे. पुढील तपास अकोले पोलीस प्रशासन करत आहे. Bureau report.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.